तर नमस्कार भावांनो, मित्रांनो, जय श्रीराम. तर कसे आहात सगळे ना? तर मी तर छानच आहे, कारण आता शक्यतो माझं कॉलेज चालू झाले, त्याच्यामुळे मला टाईम भेटत नाही आणि व्हिडिओ पण करायला जरा असा टाईम पुरत नाही ना मला. त्यातमध्ये एडिटिंग वगैरे भरपूर टाईम जातो, त्यामुळे मी शक्यतो एवढाच व्हिडिओ टाकले नाही मध्ये. पण आज मी तुमच्यासाठी टाईम करून व्हिडिओ करतोय आणि मला करायचीच होती कारण पेरणीची व्हिडिओ, कारण शेतकऱ्याचा हा खूप आनंदाचा क्षण असतो पेरणी म्हणजे, आणि खूप महत्त्वाचा क्षण असतो, त्याच्यामुळे मला व्हिडिओ करायची होती. तर मागच्या वेळेस मुगाच्या पेरणीच्या वेळेस काय मला टाईम भेटला नाही, कारण मी कॉलेजला गेलतो. मग भाऊ मम्मी त्यांनी पप्पांनी त्यांनी ती पेरणी करून घेतली. पण ह्यावेळेस मी पप्पांना म्हणलं सुट्टी दिवशी पेरणी करायची. तर आज रविवार होता, पप्पांना म्हणलं चला आज इकडची पेरणी करू. तर आमच्या इथलच्या परिसरामध्ये शक्यतो सगळ्यांची पेरणी करून झालेली आहे, आमची राहिली इथलची, कारण आम्ही तिकडच्या शेतामध्ये पेरणी करायला गेलतो. पप्पांनी दे मला तर सुट्टीच नाही, त्याच्यामुळे ही राहून गेली ती. तर आज इथे पेरायला लागलो आम्ही. छान असं पावसाचं वातावरण पण झालं आहे, त्यामुळं जरा ऊन पण नाही आणि छान थंड वातावरण झालेलं आहे, पेरायला पण जरा मज्जा येऊ राहिली आहे. आणि तेच मग आज इथं आम्ही इथं तूर पेरू राहिलो आहे. तर ती तूर ही आम्ही तीन फुटा पेरू राहिले तिफनच्या अवजाराने, आणि थोडं पेरून झाले आणि वाटते अवजारातलं खत वगैरे संपले. पप्पा ते तिकडे आहेत आणि मी इकडच्या कोपऱ्याला आहे. आणि कसं आमच्या ह्या शेतामध्ये जरा मुळे येतात, त्या अवजारात गुंतत आहेत, त्यामुळे मी काढायला इकडे थांबलोय. तर आमच्याकडे असं जे अवजारात गबाळा गुंततं त्याला वसान म्हणते. हा शब्द तुम्ही जर पहिल्यांदा ऐकला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर वसान म्हणजे की जे अवजारामध्ये गवत वगैरे जे गुंततं आणि ते काढावं लागतं, त्याला आम्ही वसान म्हणतो आमच्याकडं. तर चला आता पेरणी दाखवतो तुम्हाला. छान असं तिकडे पावसाचं वातावरण झाले, पण आता यावा पाऊस छान वाटेल, कारण शेतकऱ्याला कसं असतं की पेरणी केली पाऊस झाला मग जरा जीवाला शांती भेटते की आपण जे पेरले ते आता छान असं उगून येईन, छान असं काही होईन त्याचं. तर चला आता तुम्हाला दाखवतो ट्रॅक्टर येऊ राहिलाय, कारण तिकडे खत संपले, ते खत भरून राहिलं ट्रॅक्टरमध्ये. मी इकडे आरामात व्हिडिओ करतोय, तर तुम्हाला दिसत नसेल शक्यतो इकडं, एकदम तिकडच्या कोपऱ्याला तिकडं मागं. आणि इकडे जे शेजारचं वावर आहे यांनी पडीकच यांनी काय केलं नाही अजून, सगळे काटे काटे झालेत. आम्ही ह्या वर्षी वावर नीट केले आणि इथं पेरू राहिले. तर चला, तर आता चालली ही तुरीची पेरणी, ती पण तीन फुटावर पेरू राहिलो. तर मधल्या तर ती एक काकरी आणि ही एक काकरीमध्ये दोन काकऱ्या चालू होत्या आणि साईडच्या तीन काकऱ्या बंद आहेत. आता पेरणी चालली आणि त्याचबरोबर इकडे पावसाचं वातावरण पण झालंय मस्त. आता पेरणी झाल्या, पाऊस यायला पाहिजे. हे आमचा घरचा ट्रॅक्टर स्वराज.
तर मस्त छान असं वातावरण झाले आणि इकडं पाऊस येण्याची शक्यता दिसते, पण अजून आमची पेरणी झाल्याशिवाय पाऊस यावा नाही असं मला वाटतंय, कारण आता अर्ध झाले पेरून, अर्ध राहिले आणि तेच आता पाऊस झाला कसं छान उगून येईन पेरलेलं आणि ते शेतकऱ्याच्या मनाला कसं छान वाटतं ना, आपण पेरणी केली आणि पाऊस झाला आहे, आपण पेरलेला छान असं उगून येईन, असे शेतकऱ्याच्या मनात आशा असती, ती आशा कधी पूर्ण होईल काय माहीत. शक्यतो पाऊस यायला पाहिजे. तर चला, तर पाहू शकता मस्त कसं पावसाचं वातावरण झालंय आणि इकडे हे साखर कारखाना आणि इकडं सगळी शेती, इकडं हे एक शेजाऱ्यांचं वावर आहे, पडीकच आहे, सगळे काटे ते आणि पाऊस भरपूर राहिला तर मस्त पैकी. आता काय हो आमचं मस्त की पेरणी हुआ सगळी आणि मस्त जोरात पाऊस आहे, म्हणजे कसं आम्ही पेरले तूर वगैरे सगळे उगून येईन.
लाल पेरीत नाही कोणी
लाल वाटायची वाटते की वाटलं एक खोड्यात
काय सगळ्या लोकांकडे लाल पिकत कशाचे
पेरणार आहे तो
नऊ बी ते पण
खायच्या लाडी तुराचं खाय टाकरे पडले.
काय पण ते तसं पण हे तेच घेणार आहे परत मला.
हा त्यांचं काय
त्या दिवशी कोणाला तरी देऊन टाकलं
आपण जाऊ चालले आपलं कमी जास्त करून करेल ना, किती होतंय काय होतंय
दोन म्हणजे ते कोण दोन नंबरचं आणि कोण दोन नंबरचं
हा बघ बघ काय बरोबर आहे का?
टाक. हा त्याच्यातच
टाकती पिशी पहिले काही विचार दादा का तेल दे ना.
त्यात काय आलं इकडे
नाही पाणी तुमच्याकडे धर. एकदाच्या अर्ध्याच्या पुढे गेले पेरून, इथून तक तक ते तिथपर्यंत आहे. आणि इकडं मम्मी ते ते कधी काय झाले, खोड आलं आणि ट्रॅक्टरची पास वाकडी झाली, नट डायरेक्ट तुटून गेले. तर ते नीट करून राहिले आणि मी आलो इकडे पाणी प्यायला. की पेरणी झाली आणि जे सकाळी म्हणलं तुम्हाला की पाऊस येणार आहे, तर तो पाऊस आलेला आहे आणि मस्तपैकी तुरीला आता ही झाले. तर आता मस्तपैकी पाऊस येऊ राहिलाय.
मका इथं पेरणी असती.
तर मी भिजलोय आता मस्तपैकी सगळं शर्ट बीट मागून. आणि आता पेरून झालं, इकडे दुकानात आलो. गाडी कसे नाही नाही गाडी दुसरा आला.